चंदगडमध्ये मुख्यमंत्री फडणवीस यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमातून साजरा. चंदगड, गडहिंग्लज व आजरा तालुक्यात महारक्तदान शिबिरात 702 दात्यांचे रक्तदान. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस चंदगड विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे आमदार शिवाजी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मंगळवारी महारक्तदान शिबिर, शालेय साहित्य वाटप अशा सामाजिक उपक्रमातून साजरा करण्यात आला. यावेळी आमदार पाटील म्हणाले, स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचा वाढदिवस होर्डिंग, जाहिरात, हार तुरे, पुष्पगुच्छ आणून साजरा करू नये, त्याऐवजी लोकोपयोगी, लोककल्याणकारी सामाजिक उपक्रम राबवून साजरा करावा असे आवाहन केलं होतं. तसेच रक्तदान शिबिर जरी आपण त्यांच्या नावाने घेत असलो तरी याचा फायदा आपल्याच मतदारसंघातील गरजूंना होईल. त्यामुळे अनेकांचा प्राण वाचेल, अनेकांना जीवनदान मिळेल. त्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना खऱ्या अर्थाने शुभेच्छा ठरतील असे त्यांनी सांगितले. भाजपच्या वतीने चंदगड, गडहिंग्लज व आजरा तालुक्यात महारक्तदान शिबिर, वृक्षारोपण, शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप यासारखे विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. चंदगड 112, इनाम सावर्डे 64, पाटणेफाटा 133, नेसरी 64, कोवाड 59, भडगाव 33, आजरा 93, गडहिंग्लज 35, हसूर चंपू 82, हलकर्णी 55 या ठिकाणी महारक्तदान शिबिरात तब्बल 700 पेक्षा जास्त दात्यांनी रक्तदान केले. आजरा तालुक्यातील अण्णाभाऊ सहकारी सुतगिरणी लिमिटेड खेडे येथे 1001 झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. त्याचबरोबर गरजूंना, विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटपही करण्यात आले. या सर्व उपक्रमामध्ये भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, बूथ प्रमुख, शक्ती प्रमुख, सुपर वॉरियर्स आणि कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला होता. चंदगड, इनाम सावर्डे, पाटणे फाटा, नेसरी, कोवाड, भडगाव, आजरा, गडहिंग्लज, हसूर चंपू, हलकर्णी या ठिकाणी महारक्तदान शिबिर घेण्यात आले.